कृष्ण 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 हरे हरे. बोला बोला सगळे.
Hello hello.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hello hello. होय हो, चल.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सगळ्यांनी बोला, सगळ्यांनी बोला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. उभा घ्या, उभा जरा टाळ्या. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. आनंदाचा दिवस आहे, टाळ्या वाजवा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी पंढरीनाथ भगवान की जय. प्रस्तुत हुपरी या गावामध्ये संपन्न होणारा हा श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आज अगदी विशाल अशा संख्येनं आपण जमलेले आहोत. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रेम आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे आणि हा आनंदाचाच दिवस आहे, कारण आज विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा आहे.
मुळात विठ्ठल रुक्मिणी मातेच्या सोहळ्याचं वर्णन हे सुरुवातीला व्यासांनी केलं आणि व्यासानंतर ते भागवतात आलं आणि भागवतानंतर याचंच वर्णन एकनाथी भागवतामध्ये आलं. इसवी सनाच्या पंधराशे एकाहत्तर मध्ये एकनाथांनी काशी इथं जाऊन काशी इथं जाऊन रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ लिहिला आणि हा ग्रंथ लिहिल्यानंतर जवळपास या विवाह प्रसंगाचं अठरा भागामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे. म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मातेचा सोहळा याचं वर्णन त्यांनी जवळपास अठरा भागामध्ये केलेलं आहे. याचं वर्णन करत असताना त्यांनी सुरुवातीलाच असं म्हटलंय, तुची तू कुळदेवता, तुची तू कुळदेवता म्हणजे काय आहेस की तूच आमची कुळदेवता आहेस. कवना आता मी पार्थू, आता मी कुणाच्या पाया पडू, तुची अवघे जन लोक, तूच अवघे सगळं काही आहेस. आणि एवढं सुंदर वर्णन ते कुणाचं करतात माहितीये का? सहज तुझी गुरु जनार्दन. म्हणजे या प्रसंगाच्या सुरुवातीलाच ते वर्णन कुणाचं करतात? एकनाथांचं हे काव्य आहे, परंतु आपल्या गुरुचं वर्णन करतात. अगदी आज माझ्या वाटेला आलेली सेवा ही सुद्धा माझ्या गुरुचीच आहे, म्हणजे गुरुवर्य भाऊसाहेब पाटील महाराज यांची. मी भाग्यवंत आहे, मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. भाऊसाहेबांवरती जे प्रेम तुम्ही केलं ते प्रेम आज तुम्ही माझ्या वाटेला दिलंय. मी तुमचा शतशः ऋणी आहे. माझी तेवढी पात्रता नाही, माझं तेवढं भाग्य नाही, तरी सुद्धा भाऊसाहेबांचा शिष्य म्हणून गोंधळी महाराज असतील किंवा बाळासाहेब महाराज असतील यांनी सुचवलं की तुम्ही इथं या आणि बोला. बरं मी बोलू तरी काय बोलू, स्वयंवरावरती बोलू. आज स्वयंवरावरती बोलेनच, परंतु गुरुवर्य भाऊसाहेब पाटील महाराज यांनी अनेक वर्ष जी सेवा केली तीच सेवा आज हुपरीतल्या लोकांनी माझ्या वाटेला दिली, म्हणून मी तुमचा ऋणी आहे, म्हणून मी स्वतःला भाग्यवंत समजतो. बघा काय वर्णन केलंय रुक्मिणी स्वयंवराचं. एकनाथ महाराजांनी हा सुंदर प्रसंग वर्णन केलेला आहे. अठरा भागामध्ये पूर्ण लग्न मांडलेलं आहे, परंतु मी जर अठरा भागात तुमचं लग्न मांडत बसलो तर जेवणाची वेळ निघून, आणि तुमच्या अठरा भागापेक्षा महत्वाचं काय, मला अगोदर बर सुरुवातीला क्षमा मागतो का यायला उशीर झाला, कारण काय वाटेत ऊसाचे ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टराच्या चाका एवढे खड्डे आणि या सगळ्यातनं मार्ग काढत काढत आम्ही आलो. इकडं आमच्या महाराज मंडळींचे फोन, आता म्हटलं काय खरं नाही, अधिकारी माणसं आहेत, कारण का गुरुजींच्या बरोबरची होती हो, त्यामुळे ऐकायला लागतंय. बघा सुंदर वर्णन केलंय विठ्ठल रुक्मिणी मातेचं. माझ्याकडे अगदी अर्धा तास आहे आणि अर्ध्या तासात सुंदरपणे आपण ही कथा ऐकायची आहे. आवरा आवरा, बरोबर बरोबर, जेवणाची टायमिंग चुकता कामा मी म्हटलेलं. बघा मला वाटतं गेल्या वेळेचं प्रवचन इथं झालं होतं काय, बरोबर इथंच झालं होतं ना? हा, वा. बघा काय वर्णन केलं. वऱ्हाड किंवा विदर्भ, विदर्भ राज्यामध्ये भीमक आणि शुद्धमती ही दोन काय होते, राजा आणि राणी होते. त्यांचं वर्णन करत असताना असं म्हटलंय, जैसा मूर्तिमंत विवेक तैसा जान राजा भीमिक, तैसा जान राजा भीमिक. म्हणजे काय की जसं विवेकाचं मूर्तिमंत रूप जर कोण असेल तर तो राजा भीमक आहे. आणि या राजा भीमकाची पत्नी ही श्रद्धावान आहे, राजा भीमकाची पत्नी ही धार्मिक आहे, राजा भीमकाची पत्नी ही परमेश्वर परायण आहे. अशी भीमकाच्या पत्नीचं नाव आहे शुद्धमती. नाव काय? शुद्धमती. जशी तिचं नाव शुद्ध आहे तशी ती अंतकरणानं सुद्धा शुद्ध आहे. आणि अशा भीमकाच्या आणि शुद्धमतीच्या पोटी रुक्मिणी मातेचा जन्म आहे. अशा कुणाच्या पोटी? भीमक आणि शुद्धमतीच्या पोटी रुक्मिणी मातेचा जन्म आहे. रुक्मिणी माते हळूहळू मोठी होत होती आणि रुक्मिणी माता मोठी होत असताना आता भीमक राजानं ठरवलं की आपल्या मुलगीचं लग्न लावून द्यायचं. काय करायचं? लग्न लावून द्यायचं. आता लग्न लावून द्यायचं म्हटल्यानंतर त्यांनी काय ठरवलं की स्वयंवर ठेवायचा. काय ठेवायचा? स्वयंवर ठेवायचा. आणि मग भीमकानं दरबार भरवला, अशाच दरबार भरला, देशोदेशीच्या पंडितांना, देशोदेशीच्या विद्वानांना प्राचारण केलं आणि म्हणाले, सांगा म्हणाले, या आर्यव्रतामध्ये असा कोणता राजा आहे जो माझ्या सुंदर कन्येसाठी शोभून दिसेल. आणि त्याच वेळेला कीर्तिनाम कीर्तिनामा कीर्तिनामा नावाचा ब्राह्मण दरबारामध्ये आला. त्याचं सुंदर वर्णन एकनाथी भागवत. कीर्तिनामा ब्राह्मण राया पाशी आला जाण, तेने केले कृष्ण कीर्तन, ते ते वेधिले. भागवतामधली सुंदर ओवी आहे. हा, रुक्मिणी स्वयंवरामधली ही सुंदर ओवी आहे. काय म्हटलं? कीर्तिनामा ब्राह्मण आला रायापाशी जाण, तेने केले कृष्ण कीर्तन, ते ते मनु तनु मन वेधले. म्हणजे काय की दरबारामध्ये कोण आलंय तर कीर्तिनामा नावाचा ब्राह्मण आला आणि त्यांना सांगितलं, अहो तुम्ही स्वयंवर करताय, अहो तुम्ही स्वयंवर रचताय, अहो कृष्णाबद्दल एकदा ऐकून तरी घ्या. आणि मग कीर्तिनामानं सांगितलं, आहा हा, काय तो कृष्ण, त्याला जर बघितलं तर फक्त बघतच राहावं असा तो कृष्ण आहे. त्या कृष्णाच्या बासरीचा जर तुम्ही आवाज ऐकलात तर तहान भूक विसरून तुम्ही जाल. कृष्णाचा चेहरा तुम्ही पाहिलात तर त्या कृष्णाच्या प्रेमात पडाल. कृष्णाचं तुम्ही बोलणं ऐकलात तर तुमचे कान तृप्त झाले असं तुम्हाला वाटायला लागेल. आणि कृष्णाचे जर तुम्ही चरण पाहिलात तर अनंत जन्मीचे विसरलो दुःख हा भाव तुमच्या मनात प्रकट होईल. हे सगळं रुक्मिणी मातेनं ऐकलं. असा कृष्ण आहे, असा कृष्ण आहे. नवे नवे तो कृष्ण नाही, साक्षात विष्णूचा अवतार आहे.
असं म्हटल्याबरोबर रुक्मिणी मातेच्या मनामध्ये अष्टसात्विक भाव जागा झाला. आणि हा अष्टसात्विक भाव जागा झाल्यानंतर त्या अवस्थेमध्ये त्यांना समाधी लागली. इतकी समाधी लागली की त्या मूर्छित अवस्थेत येऊन पडल्या. चक्कर आल्यासारखं वाटलं. आता आपल्याला चक्कर येते, कशामुळे येते हो? पोटाला काहीतरी खाया नसलं तर येते. देवाची भक्ती ऐकून, देवाबद्दल प्रेम ऐकून, देवाची कथा ऐकून आपल्याला चक्कर येईल का? नाही, आपल्याला झोप मात्र नक्की येईल. आपल्याला चक्कर येणार नाही, आपल्याला काय येईल? झोप येईल. हा, रामकृष्ण हरीला सगळे जागे, रूप पाहताला सगळे जागे, सुंदर ते ध्यानला जागे, विठोबा रुक्माईला सगळे. म्हणून मला सांगितले, जोपर्यंत जागे आहे तोपर्यंत प्रवचन आणि लगेच लगेच हा बघा, भक्तिभावानं ते सगळं रुक्मिणी मातेनं ऐकलं आणि कृष्णावरती प्रेम जडलं आणि त्याच अवस्थेमध्ये त्या मूर्छित येऊन पडल्या, चक्कर येऊन पडल्या. आणि त्या वेळेला त्यांचे वडील राजा भीमक यांना चिंता वाटायला लागली. काय आपल्या मुलीचं प्रेम आहे, तिचं प्रेम कुणावरती करते? कृष्णावरती. आणि मग आजूबाजूला माणसं असतात की सांगणारी चुकीचं, महाराज आमचं जमत आलतं व आमच्या पोरग्याचं, कारण शेजारच्यांनी बातमी पोचवली आणि लग्न. महाराज अगदी साखरपुड्याची तारीख ठरलेली, पण गावातनं कुणीतरी बातमी दिली आणि काय कुणी दिले का बातमी? तसं असेल तर देत जाऊ नका बरं. हा? इतकं प्रेम पाहून राजा भीमकला चिंता वाटायला लागली की आपली मुलगी कृष्णावरती इतकं प्रेम करते. एकटा म्हणाला, अहो काय त्या कृष्णावरती प्रेम करायचं, कृष्ण गोकुळामध्ये चोऱ्या करायचा. काय म्हणाला? कृष्ण गोकुळामध्ये चोऱ्या करायचा. तुम्हाला सांगू, हा कृष्णावरती आरोप आहे, परंतु त्या आरोपाचं खंडन मी आज तुमच्या समोर करतो. बघा, कृष्णानं गोकुळात चोऱ्या केल्या कसल्या हो? घंटन चोरला काय? चप्पल हार चोरला काय? काय चोरलं चोरून चोरून? दही, दूध, तूप, लोणी चोरलं. ते